Electronics ब्रांचची खरं तर मजाच मजा आहे, कारण की ह्या ब्रांच घेतल्यानंतर तुम्हाला इतकं जगातल्या साऱ्या गोष्टी कळू शकतात, ज्या गोष्टी तुम्ही कधी पाहिल्या पण नसतील, ऐकल्या नसतील. त्याच्यामध्ये इतक्या साऱ्या गोष्टी समाविष्ट असतात. तसं तर आपण रोजच electronics वस्तू पाहतो. Electronics चं एक कॅटेगरीच आज ॲमेझॉन की असे आपण ज्यावेळेस शॉपिंगला जातो त्यावेळेस electronic वस्तूच्या हेडफोन वगैरे असे कितीतरी कॅटेगरी आपल्याला बघायला भेटतात. पण ह्याच्या मागचं इलेक् electronics काय आहे हे तुम्हाला माहीत नसतं. Electronics या ब्रांचमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात. जर तुम्हाला सर्किट बनवायला आवडतं, तुम्हाला नवनवीन गॅजेट वापरायला आवडतात, तुम्हाला नवीन जगाशी सं संपर्क वाढवायला आवडतो, तर नक्कीच तुम्ही Electronics मध्ये या. Electronics ह्या ब्रांचमुळं आणि टेलिकम्युनिकेशनमुळं आज जगात संपर्क वाढलेला आहे. लोक एकमेकाशी कनेक्टेड राहू शकतात. Electronics ही ब्रांच त्यामुळे खूपच महत्त्वाची आहे. तुम्हाला जर नवीन नवीन प्रयोग करायचे असतील, आपल्या छोट्या छोट्या सर्किटवरून मोठमोठ्या गॅजेट्स बनवायचे असतील किंवा आय टीचे कोडिंग करायचे असतील, तुम्हाला दोन्हीचेही मजा देणारी एकच ब्रांच आहे, ती म्हणजे Electronics. Electronics मध्ये बघा किती व्हरायटी. Electronics मध्ये तुम्ही मॅथही शिकता, तुम्ही सिग्नल अँड सिस्टीम शिकता, तुम्ही कंट्रोल सिस्टीम शिकता, तुम्ही क कम्युनिकेशन शिक कम्युनिकेशन शिकता, सॅटेलाईट कम्युनिकेशन शिकता, तुम्ही five G, three G, two G, four G हे शिकता. त्याच्यानंतर तुम्ही एम्बेडेड शिकता, तुम्ही I O टीसारखे नवीन टेक्नॉलॉजी शिकता. तुम्ही याचा अभ्यास पाहिला तर ह्याच्यात जावा पण आहे, पायथॉन पण आहे, सी पण आहे, एम्बेडेड सी आहे, अशा कितीतरी लँग्वेजेस जे तुम्हाला कम्प्युटरमध्ये पण पाहायला मिळतील. तुम्ही याचा आय टीत पण जा, सॉफ्टवेअरमध्ये जा, तुम्हाला जिकडे जायचं तिथे जाऊ शकता. पण electronics शिकून तुम्हाला सगळीकडचं नॉलेज हे तेवढंच मिळू शकतं. तुम तुम्हाला इथे येऊन फायदाच फायदा आहे. तुम्ही ज्यावेळेस बोर ब्रेडबोर्डवर सर्किट बनवतात, थोडे छोटे छोटे प्रयोग करून बघता, एल ई डी ब्लिंकिंग करून बघता, एखादं नाव डिस्प्ले करून पाहतात, तुम्हाला त्यात खूप मजा येईल, आनंद येईल. एखादं तुम्ही रोबोट तयार करताल, ड्रोन वापरताल, ड्रोन कसा तयार करायचा, आजकाल बऱ्याच जणांसाठी ही एक रंजक आयडियाच आहे किंवा खूप कल्पक विचार आहे, ज्याच्यामध्ये ड्रोन कसा असतो, काय असतो. आजकाल कितीतरी लोकांना ह्याच्या मागचं नॉलेज नसतं, ते खूप एक जादूचा प्रयोग असल्यासारखं त्याच्याकडे बघतात. तुम्हाला हे नॉलेज Electronics मधून मिळतं. तुम्ही अशा काही वस्तू बनवू शकता, तुम्ही शेतीसाठी उपकरणं बनवू शकता, शेतीचे ॲटो जे ट्रान्सफॉर्मर आहे ते Electronics मुळे बनवू शकता. G P S, G S M अशा कितीतरी टेक्नॉलॉजी आहेत की ज्याचा वापर तुम्ही करून आपलं पूर्ण जगणंच बदलू शकता. I O T आहे, आत्ता अलेक्सा आहे, तुम्ही स्मार्ट होम, सा स्मार्ट सिस्टीम अशा गोष्टी आजकाल ज्या वापरल्या जातात ते Electronics ची देण आहे. तुम्ही सेन्सर वापरताय, सेन्सरने सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात, त्याच्या रिडिंग्स ठेवल्या जातात, कंट्रोलर वापरून त्या गोष्टी कंट्रोल केल्या जातात. Electronics ने आपल्या सगळ्या गोष्टीला एक एक वेगळाच चेहरा दिलेला आहे. फक्त electronics एक ब्रांच मुलांना आज कम्प्युटरला किंवा हे पर्यायी वाटते, पण तसं नाही. ते electronics चे एक महत्त्व आहे. सेमीकंडक्टर इंडस्ट्री आज काही दिवसात फ्युचर आहे. ते सेमीकंडक्टर जर आपल्या इथं निर्मिती तयार झाली तर electronics उद्या सगळ्यात मोठी ब्रांच असेल. त्याच्यामुळे electronics ला एक मजेशीर ब्रांच म्हणून घ्या. फक्त कुणीतरी सांगितली आणि आपण ब्रांच घेतली आणि electronics चा अभ्यास करतो असं नको. electronics मधल्या ज्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही इंटरेस्टिंगली घ्या, प्रॅक्टिकली बघा. प्रॅक्टिकल्स केले ना तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळतील. जसं मी म्हणलं, एल ई डी ब्लिंकिंग असेल, मायक्रो कंट्रोलरचे छोटे छोटे प्रोजेक्ट असतील, हे जर तुम्ही केले ना तर ते खूप intresting होतील तुम्हाला दाखवायला. त्याच्या ॲप्लिकेशन बाकीच्यांना खूप मजा येईल. तुम्ही ॲप तयार करून विविध सारख्या चांगल्या चांगल्या गोष्टी कंट्रोल करून जर लोकांना दाखवलं तर तुमचं नॉलेज त्यांना दिसेल. असे electronics चे खूप सारे फायदे. तुम्ही electronics ब्रांच आवडीने घ्या, आवडीने पूर्ण करा. उद्या जॉबपेक्षाही तुम्हाला त्या कामामध्ये आयुष्यभर मजा राहील आणि तुम्ही आयुष्यभर त्या कामात गुंतून राहताल. Electronics या ब्रांचमुळे आपल्याला जे मोबाईल, कॉल, लॅपटॉप वगैरे सारख्या ज्या गोष्टी आपण आज दैनंदिन जीवना जीवनात वॉशिंग मशीनसारख्या बघतोय, त्या कुठेतरी त्याच्या मागचं सायन्स समजून घेऊन त्या लोकांसाठी बनवण्याचा विचार करा आणि फक्त वापरणारे बनवू नका, तर निर्मिती क्रिएटिव्ह बना. क्रिएटर हा इंजिनियर असतो, म्हणून तुम्ही जर इंजिनियर असाल आणि electronics इंजिनियर असाल तर तुम्हाला हे दोन्ही समाधान भेटेल. तुम्ही ब्रांच निवडताय, तुम्हाला स्कोप किंवा उद्याचा विचार करून जरी निवडली तरी हरकत नाही, पण electronics मध्ये जी मजा आहे, जी रंजकता आहे, जी गंमत आहे, ती तुम्हाला इथे येऊनच अनुभव अनुभवता येईल. म्हणून नक्की विचार करा आणि electronics च घ्या.